काल तर तू धमालच केलं अरे आपला नादच भारी <laughs> जायचं का आज पण सामानगिरी करायला चोच्या <laughs> <laughs> आली बघा आंब्याची टोकरी हे काही मला सांगा ना एक आंबे म्हणजे किती बारा आहे सहा काय पण बारा करेक्ट इकडे आंबे म्हणजे सहा पोरी <laughs> त्यातले दोन पुढे बघा आंब्यांवर आठवलं त्याला संत्री पण म्हणतात ना रे म्हणतात ना संत्री म्हणते मोसंबी बी म्हणते आम्ही तर टोमॅटो म्हणतो त्याला मी काय म्हणतो बॅट आणि बॉल कसं वाटेल ज्या मुशाऱ्या आपलं बी आज बॅटिंग करायचं लय मुळे शेवटी कॅच मीच पकडणार आहे मी <laughs> उतरतो स्ट्राईकला तू उतर रे आपण पन्नास नाही तोडलं से ना तर पण नाव नाही मी काय अंपायर भाऊ काय चाललंय समजून सांगायला जाऊ द्या आ किती ना वाचवणार म्हणजे आज आपण वाचू उद्या परवा थिरवा कोण वाचवणार असा एकी जण आहे लाखो जणींचा प्रॉब्लेम आहे रोजचा मग असे हवं हो, रोड रोम काय करायचं आपण रोड रोम येऊ की स्वयंघोषित शिवजयंतीपूर्तीचे जागे होतात आणि भाऊ अन्याय करणाऱ्यापेक्षा पेक्षा अन्याय सहन करणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो ज्यांच्या महाराष्ट्रात आपण जन्माला आलो छत्रपती शिवाजी महाराज त्यांना एका वाघिणीने जन्म दिला होता राजमाता जिजाऊ अरे येऊ देना त्यांचं रक्त अंगामध्ये तो तो उत्साह अजून किती दिवस सहन करणार हजार दिन मुरदे की जिंदगी जिने बनके जी हो ना स्वयंसिद्धा येऊ दे ना मासाहेबांच रक्त अंगामध्ये का कोपर्डी निर्भया खैरलांजी पाथर्डी हेच बघायचंय का हे सहनच करणार आहे का तुम्ही अरे उठा करा ना त्यांच्या पिछवाड्यावरती वार हा जो होगा सो देखा जायगा <laughs> <laughs> काय पाहिजे कोण आवडलं नाही काय अरे <laughs> माझ्या जीवलग मित्रांनो याला बॉल संत्री आंबे नाही रे याला स्तन म्हणतात स्तन तुमच्या आई आणि बहिणींना पण आहेत कदाचित तुम्ही ऑब्झर्व नाही केले घरी गेल्यावर नक्की पहा आणि हो तुम्ही जेव्हा जन्माला आला होता ना तेव्हा तुमच्या आईने तुम्हाला यातूनच दूध पाजलं होत हे तुम्ही विसरलाय का मानलं तुम्हाला आणि राहिला प्रश्न आम्ही काय कपडे घालायचा तर जी गोष्ट आम्ही जास्त झाकतो ना नजरेने त्याच गोष्टीचे तुम्ही जास्त लसके तोडता ए नजर खाली आणि तुमच्या या अशा नजरेमुळे आमच्यावर रोज लाखो बलात्कार होतात आणि आम्ही ते सहन करतो पॉर्न मूवी बघून जी मर्दानगी तुमच्या जागी होते ना तीच मर्दानगी जर आपल्या देशावर वाकड्या नजऱ्याने पाहणाऱ्या लोकांवर तुम्ही दाखवली तर खूप बरं होईल नाही का अण्णा चार कोल्ड ड्रिंक्स बिल माझ्याकडून घ्या वाताई, मानलं तुम्हाला अहो तुमच्या सारख्या मुलींचीच गरज आहे देशाला जय भवानी जय शिवराय जय हिंद जय महाराष्ट्र राजे तुमच्याच महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे ते कस काय हो भाऊ आता एक राजमाता जिजाऊ जन्माला आल्या म्हणजे उद्यापासून प्रत्येक घरामध्ये राजमाता जिजाऊ जन्माला येतील आणि राजमाता महासाहेब जिजाऊ जन्माला आल्या म्हणजे प्रत्येक घरात राजे जन्माला ये येणार अफजलांना फाडायला बरोबर आहे भाऊ छत्रपती शिवाजी महाराज की ग्रौड़तापर <laughs> सत्र